सीना नदीला खूप मोठा पूर आल्यामुळं आपल्या भागातली चार हजार लोक त्या ठिकाणी विस्थापित झाली आणि या लोकांना त्या सरकार म्हणून आपण मदत तर करणार आहोत, परंतु सरकारची मदत त्या ठिकाणी यायला वेळ लागेल म्हणून सेवाभावी माध्यमातून एक दानशूर लोकांनी पुढे यावं म्हणून एक आव्हान केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आपण बघत असाल तर श्री दत्त सेवाभावी मंडळ अंकलखोप सांगली जिल्ह्यातनं त्या ठिकाणी एक ट्रकभर माल त्या ठिकाणी पाचशे लोकांसाठी बारा वस्तूचं जीवनावश्यक किट, मग त्याच्यामध्ये तेल, तिखट, मीठ, त्या ठिकाणी लागणाऱ्या रोजच्या दैनंदिन आवश्यकतली सगळ्या वस्तू, बारा वस्तू त्या ठिकाणी घेऊन हे सगळं ट्रस्ट आणि मंडळ आले. एक ह्या लोकांचं आपलं नातं आज एक आपण सोशल मीडियावरती आव्हान केलं आणि या लोकांमध्ये जागृत भावना झाली. ज्यावेळेस सांगली कोल्हापूरला पूर आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रानं त्यांना मदत केली, पर तीच परतफेड करण्यासाठी ही लोकं आपल्या माढा तालुक्यातल्या सोळा गावांना मदत करण्यासाठी मोठ्या भावनेनं आपल्याला आलेत. त्यांचं ही नम्रपणे त्या ठिकाणी आलेली मदत स्वीकारून माझ्या सामान्य लोकांना आपली मदत ही त्या ठिकाणी आवश्यक आहे आणि त्या मदतीच्या जीवावरती त्यांचा मोडून पडलेला संसार पुन्हा एकदा उभा राहण्यासाठी आपला हा हात आम्हाला कायमस्वरूपी आयुष्यभर लक्षात राहील. आपण केलेली मदत यामधनं ही माणुसकीची आणि सामाजिक भावनेची जी आपण एक उदाहरण त्या ठिकाणी आमच्यासमोर तयार केलं आहे. आज सांगली जिल्ह्यातनं, आज कोल्हापूरमधनं पण काही मदत आम्हाला दुपारपर्यंत येते. काल काही मंडळांनी दीड लाख पाण्याच्या बॉटल दिल्या. आज आपण जीवनावश्यक वस्तू देतोय आणि आज आमच्या लोकांचे तेल, तिखट, मीठ सगळं वाहून गेलंय आणि अशा परिस्थितीत त्यांना आधार देण्याचं काम आपण सगळेजण करताय. खूप खूप आपलं आभार मानतो. आपल्या सर्व ट्रस्टचं, आपले सर्व अध्यक्ष, त्यांचे सगळे सदस्य, आपण सगळ्यांनी मोठ्या भावनेनं त्या ठिकाणी एका आव्हानावरती एवढा मोठा प्रतिसाद दिला आणि एक ट्रकभर लोकांसाठी त्या ठिकाणी माल आपण घेऊन आला. आपल्या सर्वांचे खूप आभार मानतो. आपण जी आज आम्हाला मदत करताय या माध्यमातून माझ्या मतदारसंघातली हे आज लोक आपल्याला नक्की दुवा आणि आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्याला आमच्या दुवा आणि आशीर्वादानं आपल्या सर्वांची साथ आम्हाला अशीच कायमस्वरूपी राहो. आपले सगळ्याचे आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी माढ्यामध्ये आपण येऊन स्वतः सगळ्यांना हे मदतीचा हात हे कर्तव्य म्हणून करताय त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.